वृषालीताई नमस्कार. गेल्या दोन्ही भागांमध्ये तुम्ही सांगितलेली माहिती धक्कादायक होती, पण तितकीच महत्वाची वाटली असं अनेक श्रोत्यांनी कळवलंय.
अगदी बरोबर आहे. याचं कारण वेट ट्रेनिंगला जाणारे बहुतेक पुरुष किंवा मुलं जास्त वेट्स आणि कमी रिपिटेशन्स किंवा वन सेट टू फटीगकडे वळतात आणि मग पुढे डिझास्टर होतं. आणि म्हणून याच्या अगदी उलट मी माझ्या विट्रेक्स पॅटर्नमध्ये वेट ट्रेनिंग ठेवलेलं नाही.
अच्छा.
तुम्हाला गंमत सांगते, परवा मी सहज माझ्या मेंबर्सचे कस्टमर सॅटिस्फॅक्शन सर्वे वाचत होते. त्यात बहुतेकांनी एक स्पेसिफिक मत आवर्जून नोंदवले, ते म्हणजे तुमच्या व्यायामांमुळे मेंटल स्ट्रेस हा खूप जास्त प्रमाणात बर्स्ट होतो, जो आजवर आम्हाला अनुभवता आला नाही.
फॅन्टॅस्टिक. पण मग मला सांगा की वेट ट्रेनिंग सोडलं तर घाम येणारे इतर कुठलेही व्यायाम केले तरी मेंटल स्ट्रेस बस्ट व्हायलाच पाहिजे नाही का?
पण तो तितक्या प्रमाणात होत नाही, हे तर माझे मेंबर स्वतःहूनच मान्य करतायत की आता व्यायामामुळे मेंटल स्ट्रेस कसा कमी होतो आणि माझ्या विट्रेक्स पॅटर्नमुळे तो इतर व्यायामांपेक्षा जास्त प्रमाणात का कमी होतो ते सांगते. श्रोते हो, आज मितीस 50-60 किलो वजन असलेले कित्येक मेंबर्स फक्त या एका कारणासाठी आमचे मेंटेनन्सचे प्रोग्राम घेतात आणि 2-2 वर्षाच्या फिया भरतात. कारण का तर मागच्या अनेक भागांमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इंटरनेटवर असलेल्या फिटनेसच्या व्याख्येमध्ये मेंटल फिटनेसचा विचार किंवा उल्लेख कोणीही केलेला नाही. पण मी विट्रेक्स पॅटर्न जेव्हा डिझाईन केला 24 वर्षापूर्वी, तेव्हा या गोष्टीचा पहिल्यांदा विचार केला होता. कारण व्यायाम करून तुम्हाला दमायला होत असेल तर तुमचे व्यायाम हे नक्की चुकीचे आहेत. व्यायाम झाल्यानंतर शरीराला आणि मनाला फ्रेश फिलिंग हे आलंच पाहिजे. बेंबीच्या देठापासनं फील गुड हे वाटलंच पाहिजे, हलकं वाटलं पाहिजे, तुमचा उत्साह आणि कार्यक्षमता वाढली पाहिजे. हे माझं पहिल्यापासून ठाम मत आहे चित्रा. आणि माझ्या विट्रेक्स पॅटर्नमधून मी weight loss बरोबर नेमका हाच फ्रेशनेस सुद्धा डिलिव्हर करत आलेले आहे.
अच्छा. श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. वृषालीताई, हे सगळं तुम्ही अचीव्ह कसं केलं?
सांगते, माझे वर्कआउट हे डोक्यापासून ते तळपायापर्यंत शरीराच्या प्रत्येक अवयवाला अक्षरशः घुसळून काढतात. त्यामुळे सगळ्या मसल्सना मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम होतो, मसल टोनिंग होतं आणि जिथे जिथे फॅट आहे ते घुसळलं जातं किंवा मोबिलाइज होतं. त्यामुळे संपूर्ण शरीराचं टेम्परेचर एकाच वेळेला वाढत जातं. शरीराच्या सर्व अवयवांच्या प्रत्येक पेशीपर्यंत रक्ताभिसरण एकसारख्या प्रमाणात ग्रॅज्युअली वाढत जातं. लंग्सवर ताण न येता प्रत्येक पेशीला ऑक्सिजन पुरेशा प्रमाणात हा आपोआप मिळायला लागतो चित्रा. त्यामुळे माझ्या प्रत्येक व्यायामाच्या काळजीपूर्वक ठेवलेल्या कमी अधिक रिपिटेशन्समुळे जास्त फॅट असलेल्या अनेक भागांना जास्त व्यायाम होतो, म्हणजेच तिथलं फॅट अधिक प्रमाणात आणि जास्त इंटेन्सिटीनं मोबिलाइज होतं. या सगळ्यामुळे मेंदूपासून ते तळपायापर्यंत संपूर्ण सिस्टीमचं ओव्हर ऑइलिंग होतं. माझे व्यायाम करून कुणाला थकवा येत नाही, कारण साधे सोपे व्यायाम, मॉडरेट इंटेन्सिटी, लॉंगर ड्युरेशन आणि प्रत्येक सेटनंतर थोडी विश्रांती, यामुळे तुमचे हार्टबीट्स मॅक्सिमम हार्ट रेटला मी पोहोचूच देत नाही. यामुळे हृदयरोग झालेले अनेक पेशंट हे माझ्याकडे त्यांच्या डॉक्टरांच्या परवानगीनंतर व्यायामाला येतात.
जरा इंटरप्ट करते, पण योगासनांमुळे सुद्धा शरीराला व्यायाम होतो का?
अगदी बरोबर आहे ग, पण फरक असा आहे की योगासनांमध्ये सेट्स आणि रिपिटेशन्स नसतात. योगासनं करून पर्स्पिरेशन होत नाही, म्हणजे दरदरून घाम येत नाही, त्यामुळे मसल फ्लेक्झिबिलिटी वाढते, पण fat loss किंवा weight loss हा होत नाही. आता पुढचं सांगते, माझं eat more and lose more dieting एकाच वेळेला तुमच्या मनाला सटायटी देतं आणि शरीराला बॅलन्स्ड न्यूट्रिशनसुद्धा पुरवतो. श्रोतेहो, लक्षात घ्या की मी जे नेहमी सांगते ते आज परत सांगते की फक्त व्यायाम किंवा फक्त डाएट करून टिकाऊ fitness मिळवता येत नाही आणि असलेला fitness टिकवता येत नाही. म्हणून माझ्या व्हिट्रेक्स पॅटर्नमध्ये मी व्यायाम आणि डाएट या दोन्हीला समान महत्त्व देते. 2 बाउल सूप आणि डीगभर उकडलेल्या भाज्या खाऊन तुमच्या मनाला जे समाधान मिळत नाही ते तुमच्या आवडीचे 2 प्लेट पाणीपुरी किंवा 1 चिकन तंदूर लेग पीस खाऊन नक्की मिळते, बरोबर आहे की नाही? आता म्हणून माझे दिवाळीच्या फराळांची डाएटची चर्चा हा एक नेहमी दिवाळीच्या आधी चर्चेचा विषय असतो पुण्यामध्ये. कमी पण योग्य व्यायाम आणि मनाला समाधान म्हणजे सटायटी मिळेल असा आहार हे माझ्या व्हिट्रेक्स पॅटर्नच्या यशाचं रहस्य आहे.
अमेझिंग. म्हणजे तुमचा हा fitness चा दृष्टिकोनच इतरांपेक्षा वेगळा आहे.
एक्झॅक्टली, वेगळा नाही तर तो अत्यंत प्रॅक्टिकल आहे आणि लॉजिकल आहे. याचं कारण fitness सिम्प्लिफाईड हे माझं मिशन आहे चित्रा.
नक्कीच. याचबरोबर इथंच थांबू. श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबिटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. Weight loss माझामध्ये पुन्हा भेटूयात वृषालीताईंसोबत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.